वाकडे का नीट देव जाणे. झालेले सेवा परमात्म्याच्या चरणी, तुम्हा सर्व वारकऱ्यांच्या चरणी, श्रोत्यांच्या चरणी समर्पित करतो. आमच्या वारकरी बाबांनी आम्हाला अभंग दिला, तो काही सोडता येणार नाहीच आहे. अभंग कधी सुटत नसतो. जशी कीर्तनकार म्हणते, दादा अभंग सोडला काय, सोडला नाही, नदीला सोडला का वाड्याला, सांगता येत नाही. जसं महाराज त्याच्यावर चिंतन करता आलं गुरुकृपेनं करण्याचा.